Gtv news marathi, प्रतिबिंब वास्तवतेचं. आपल्या परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिकसह चालू घडामोडीवर आधारित ताज्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Gtv news मराठीला यूट्यूबवर सर्च करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तसेच फेसबुक, इंस्टाग्राम व सेरू ॲपवर फॉलो करा. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क करा. विलास महल्ले, मुख्य संपादक, Gtv news marathi. संपर्क नंबर आठ चार आठ चार शून्य शून्य एक चार आठ शून्य.
बिहार सरकारचा बुद्धगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्याची मागणी घेऊन यवतमाळच्या घाटंजीमध्ये शांती मार्च आंदोलन करण्यात आले. घाटंजीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातून शांती मार्च काढण्यात आला. घाटंजी शहरातील मुख्य रस्त्यावरून मार्गक्रमण करीत हा शांती मार्च घाटंजी तहसीलवर पोहोचला. या ठिकाणी मान्यवरांनी शांती मार्चला संबोधित केलं. यावेळी बिहार सरकारचा बुद्धगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्याच्या मागणीसह महाबोधी महाविहारचे संपूर्ण व्यवस्थापन आणि निर्णयाची जबाबदारी हे बौद्ध समाजाकडे देण्याची मागणी करणारे निवेदन घाटंजी तहसीलदारांना देण्यात आले. घाटंजी येथील बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, भारतीय रिपब्लिकन पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या शांती मार्चचं आयोजन करण्यात आलं. शांती मार्चमध्ये मोठ्या संख्येने समाज बांधव सहभागी झाले होते.
बिहार येथील बोधगयाला महाबोधी महाविहार मुक्तीच्या संदर्भामध्ये जे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा म्हणून या यवतमाळ जिल्ह्याच्या घाटंजी तालुक्याच्या वतीने हे आंदोलन आहे. आणि हे आंदोलन, या आंदोलनाचा मुख्य उद्देश महाबोधी महाविहार जे आंदोलन आहे कशासाठी आहे, तर फक्त आणि फक्त बौद्धांच्या ताब्यामध्ये हे महाविहार, महाबोधी विहार हे आम्हाला मिळालं पाहिजे, याच्यासाठीचं हे आंदोलन आहे. आणि दुसरी गोष्ट अशी महत्त्वाची आहे की जे अनेक वर्षापासून हे आंदोलन चालू आहे, या आंदोलनाला आजच्या घडीला एकशे तेहतीस वर्ष झाले आहेत, परंतु आजपर्यंत हे बौद्धगयाचं जे काही महाबोधी महाविहार आहे ते आमच्या बौद्धांच्या ताब्यात नाही आहे. आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की या भारतामध्ये एकोणीसशे एकोणपन्नास नंतर भारतीय संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार प्रत्येक धर्मीय आपापल्या धर्माचा प्रचार प्रसार करतो आणि त्याचं त्याला सर्व मुक्ती भारतीय संविधानाच्या अनुच्छेद सव्वीस, पंचवीस, सव्वीस, एकोणतीस नुसार आहे. आणि म्हणून जेव्हा गिरजाघरामध्ये, एखाद्या मस्जिदीमध्ये, एखाद्या मंदिरामध्ये त्या त्या धर्मियाचा हक्क अधिकार आहे, त्या त्या धर्मियाचे लोक त्याची सर्व पूजा अर्चा जे काही ते करतात, धार्मिक विधी करतात, मग या भारतामध्ये असणारा हा जो बौद्ध समाज आहे, या बौद्ध समाजाचा तो अधिकार नाही आहे का? या महाबोधी महाविहाराची जी निर्मिती आहे ते राजा सम्राट अशोकांनी केली. ते महाबोधी महाविहार या फक्त या विहारावरती येथील बौद्ध धर्मियांचाच अधिकार आहे आणि तो हक्क आणि अधिकार मागण्यासाठी हे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती या भारतामध्ये चालू असलेल्या या आंदोलनाला येथील पाठिंबा आहे. जोपर्यंत हे विहार बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळत नाही तोपर्यंत हा लढा, हे आंदोलन या भारतामध्ये चालू राहणार.